तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
शिवखोरीहून वैष्णोदेवी येथे दर्शनासाठी भक्तांना घेऊन जात असलेल्या बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची घटना घडली होती. त्यानंतर काश्मीरच्या खोऱ्यात दहशतवादी हल्ले सुरू झाले आहेत. या हल्ल्याचा संपूर्ण देशभरातून निषेध नोंदविण्यात येत असून आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. जम्मू काश्मीरच्या रियासी भागात यात्रेकरूंच्या बसवर दहशतवादी हल्ला झाला असून ही बस दरीत कोसळली होती. तर या घटनेत अनेक जणांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. शिवखोरी मंदिर जाणाऱ्या या यात्रेकरूंची ही बस पौनी भागातील तेरयात इथं दरीत कोसळली असून काही अतिरेक्यांनी बसवर गोळीबार केला आहे. दहशतवाद्यांनी जवळपास चाळीस ते पन्नास राऊंड फायर केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर या गोळीबारानंतर बस दरीत जाऊन कोसळली असून घटनास्थळी पोलीस, सुरक्षा यंत्रणाचे जवान आणि बचाव पथक दाखल झाले आहेत. बसमध्ये जवळपास चाळीस प्रवासी होते. सर्व प्रवासी हे उत्तर प्रदेशचे रहिवासी होते. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तर सात जण गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. या घटनेचा देशभरात तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. तर असे किती दहशतवादी हल्ले देशाला पचवावे लागतील, अशा तीव्र शब्दात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने निषेध व्यक्त केला आहे.
जम्मू काश्मीर येथे वैष्णवदेवीला दर्शनासाठी गेलेल्या भाविकांवर बसवर अंधाधुंदी गोळी मारल्यानंतर ती बस खाईत पडून त्याच्यातल्या श्रद्धाळूंचा मृत्यू झालेला आहे. तर असेच प्रकार घडत असतील तर देशाचा भाविकांचा सुरक्षता आणि मंदिराचा सुरक्षता राहणार नाही आहे. त्यामुळे भारतातला बजरंगी आणि हिंदू समाज रस्त्यावर उतरून हे निषेध केलेला आहे. कारण याचं मी एक उदाहरण देऊ इच्छिते. दोन हजार दोनमध्ये गोधरा हल्ला झाल्यानंतर एक कुठला तरी मुसलमानांचा असा हात वर केलेला एक फोटो संपूर्ण मीडियावर प्रदर्शित होत होता, तो मला संरक्षण द्या म्हणून सांगायचा. अशा एक फोटोवरती संपूर्ण देशातला सेक्युलर हिंदू आणि सेक्युलर मीडिया त्याचा प्रसिद्धी केला होता. पण आज दहा जण मृत्युमुखी पडलेला आहे आणि अनेक जण जखमी झालेले आहे. लहान लहान मुलं, महिलांचे तिथे मृत्यू झालेले आहे. कुठलेही लोक रस्त्यावर उतरत नाही, त्याचा निषेध करत नाही. म्हणजे आपल्या देशात हिंदूचा प्राण म्हणजे त्यांना क्षुल्लक वाटतो आणि फक्त सेक्युलर सेक्युलरिझम खाली ह्या मुसलमानांचा वोटसाठी देशाचा हिंदूंचा कुठलंही किंमत राहिलेलं नाही. त्यामुळे आम्ही असं वारंवार निषेध करत राहणार आणि हिंदूंचा किंमत त्यांना कळू देऊ आणि हिंदूंच्या किंमत कळू देईपर्यंत यांना सोडणार नाही, हे बजरंग दलने ताण लिहिलेलं आहे आणि त्या निषेध होत राहणार देशभरात.
अ, शिवखोडीहून वैष्णोदेवीला जाणाऱ्या तीर्थयात्र्यांवरती भ्याड हल्ला जो परवा दिवशी घडला काश्मीरमध्ये, त्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दल आज देशभरामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलन करते. रस्त्यावरती उतरून सगळीकडे निषेध केला जातोय. ज्या प्रकारे भ्याड हल्ले चाललेत, सतत तीन दिवस झालं कुठली ना कुठली तरी आतंकवादी हल्ल्याची घटना ही काश्मीरच्या खोऱ्यात होते. ते ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीतला जो आक्रोश हिंदूंच्या मनामध्ये आहे की आम्ही आमच्या धर्मस्थळाला सुद्धा सुरक्षितरित्या भेट देऊ शकत नाही आणि मारले जाण्याचं कारण काय, तर ते केवळ आणि केवळ हिंदू. आपण जर फोटो बघितले असतील बॅनरवरती वगैरे सुद्धा खूप लहान लहान मुलं आहेत जी मारली गेलेली आहेत. तर ह्या सगळ्याचा निषेध म्हणून आणि हिंदू समाजाचा आक्रोश आज रस्त्यावरती उतरलेला आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.